एक्झिट पूलचा अंदाज आहे हा खराटो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे कारण देशाला पुन्हा एकदा नरेंद्र मोदीची गरज आहे आणि चार तारखेचा सूर्योदय या भारताच्या क्षितिजावरचा हा पुन्हा एक नवी दिशा घेऊन येणार आहे आणि नरेंद्र मोदीच्या रूपाने पुन्हा या देशामध्ये हॅट्रिक मारून नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होणार असल्याचं चित्र या ठिकाणी दिसतं विरोधकांनी एवढा प्रचंड भाऊ केला परंतु त्याचा फार काही परिणाम झाला नाही महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उमेदवार अदलाबदली झाल्यामुळे आणि काही ठिकाणी उमेदवार चार चार पाच पाच टनने जिंकल्यामुळे म्हणजे उभे राहिल्यामुळे त्यांच्याबद्दल अँटी इन्कनबसी काही प्रमाणात दिसते त्याच्यामुळे काही जागांचा फटका या ठिकाणी होऊ शकतो परंतु तरीही तेवळ तीस चौतीस पस्तीस जागेपर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुती म्हणून जागा जिंकू शकतो बुलढाण्यात कोण जिंकणार आहे बुलढाण्यामध्ये खासदार प्रतापा जनसाग जिंकणार देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका